पावसाळा सुरू झाला की तळणीचे पदार्थ खायला खूप आवडतात. तर आज आपण मस्त अशी बनवणार आहोत भरपूर सारे लेहर सोडणारी आणि कुरकुरीत भरपूर दिवस टिकणारी अशी अळूवडी. जी ट्रिक वापरणार आहोत त्याच्याने अळूवड्या एकदम सुंदर आणि अजिबात तेलात सुटणार नाही अशा अळूवड्या होणार आहेत. तर Agri smita kitchenमध्ये पाहूया. तर आता अळूची वडी बनवायची आहे मस्त अशी, तर अळूची पानं तर लागणारच. इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत, जी अशा प्रकारची पानं वरून दिसत असतात आणि पाठीमागचा भाग जो असतो तो लालसर देठाचा असतो. त्याला अळूची पानं म्हणजे वड्यांसाठी पानं अशी म्हटली जातात, अळूची वड्याची पानं म्हटली जातात. नाहीतर काही भाजीची सुलं म्हणजे जे आपण अळूचं फतफतं करतो ती वेगळी असतात, ती पांढरं अशी देठाची असतात आणि ही लाल असतात. तर आता आपण ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आपण बाजारात आणताना हवा हवे तेवढे त्याच्यावर किटाणू वगैरे असू शकतात. कुठला एखादा किटाणू जरी असेल तर तो निघून जाण्यासाठी आपण मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तास ते पंधरा मिनटं तरी हे पानं टाकून ठेवायची आहेत आणि स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. जेव्हा आपण पंधरा वीस मिनिटांनी पानं काढतो त्याच्यानंतर परत साध्या पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता आपण इथे पाच चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. माझी ही पानं पाचच आहेत, छोटी छोटी आहेत, त्यामुळे ही चमचे पाचच घेतलेले आहेत. मी पाच पानांना पाच हे बेसन पिठाचे चमचे घेतलेले आहेत. आणि त्यामध्ये आता आपण हे पाच चमचे टाकून झाल्यानंतर एक मस्त असा भूल भरून तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्याने आपल्याला कुरकुरीत अशी आपली अळूवडी होणार आहे.
मसाला अर्धा टीस्पून, तीळ तर हवेतच, कारण तिळाशिवाय कुरकुरीतपणा येत नाही. तीळ मोठे दोन चमचे, हळद एक टीस्पून, मीठ चवीपुरतं, लाल तिखट एक चमचा, आले लसणाची पेस्ट एक चमचा, ओवा अर्धा टीस्पून. आणि इथे मी घेतलेली आहे चिंच गुळाची जी चटणी असते ती घेतलेली आहे रेडीमेड. तुम्ही इथे नुसतं चिंचेचं कोळ किंवा गूळ टाकूनसुद्धा घेऊ शकता. हा एक चमचा घेतलेला आहे मी. मस्त असे चव येते ह्याच्याने आणि जो तुरटपणा असतो ह्या अळूच्या पानांना तो निघून जातो. आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर बारीक चिरलेली, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला ह्या पिठाला भिजवायला जितकं पाणी लागेल तितकंच पाणी वापरायचं आहे, म्हणजे अगदी तीन ते चार चमचे आपल्याला पाणी लागणार आहे. जास्त पाणी वापरायचं नाही, कारण अगदी नरम किंवा अगदी दाट असं बनवायचं नाही आहे, व्यवस्थित असं बनवून घ्यायचं आहे. आपलं इथे मस्त असं पीठ तयार झालं की कसं होतं, वडीला लावताना त्रास होत नाही. नाहीतर खूप पातळ झालं तर सगळीकडे पसरतो आणि खूप जाड झालं दाट झालं तर मग ते खूपच असं स सुकं सुकं होऊन जातं. त्यामुळे व्यवस्थित पाण्याचं प्रमाण ठेवून द्यायचं आहे. आता इथे मला च पाच चमचे तांदळाचं पीठ म्हणजे बेसन पीठ घेऊन एक तांदळाचं पिठाचं घेतलेलं आहे, तर मला तीन चमचे इथे पाण्याचं लागलेले आहे. त्याप्रमाणे तुम्ही अंदाजाने घ्यायचं आहे. मस्त असं तयार झालेलं आहे पहा आपलं. इतक्या प्रमाणामध्ये मस्त असं बनवून घ्यायचं आहे पातळ असं, म्हणजे पानांना लावताना खूप छान लावता येतो. आता ही पानं जी घेतलेली आहेत ती आपण व्यवस्थित धुवून वगैरे तर घेतलेली आहेत, पण ही जी देठं असतात, शिरा असतात त्या पानाच्या, त्या व्यवस्थित काढून घ्यायच्या. नाहीतर हा पानाचा गोळा होताना आपल्याला म्हणजे आपण वडी तयार करतो तेव्हा त्याचा आपण जो गोळा बनवतो तो व्यवस्थित होत नाही आणि मधनाच तुटतो. तर तसं नको व्हायला म्हणून आपण ह्याची व्यवस्थित अशी खास जे शिरा असतात, ज्या लाईनी असतात त्या व्यवस्थित कापून घ्यायचा. हा एक मोठा टास्क असतो, कारण पानं फाटू शकतात, त्यामुळे व्यवस्थित असं कापून घ्यायचं. आणि हे जे देठं आहेत, जे शिरा आहेत ते कापून घेतल्यानंतर आपण एखादी लाटणी किंवा कोणतं तरी भांडं घ्यायचं ज्याच्याने शिरा ह्या दाबून घ्यायच्या. म्हणजे जितकं तुम्ही व्यवस्थित त्याला दाबाल, मनाने कराल, तितकं तुमची वडी अगदीच मस्त अशी आणि अजिबात त्याच्यात तुकडे पडणार नाहीत किंवा सुटणारही नाही. तसेच मी आता सर्व पानं करून घेतलेली आहेत. पहा आता इथे पहा, तुम्ही जर पूर्ण अशी दाबून घेतली तर पान कुठेही तुटणार नाही. जर का तुमची शिरा असतील तर पानं अशी तुटून जातात. त्यामुळे अशाच प्रकारे सगळीच पानं मी करून घेतलेली आहे. आणि हा पानाचा जो भाग आहे जो तो उलटा साईड म्हणजे जे चमकतो तो भाग खाली ठेवायचा आणि शिरा दिसतात त्या वरच्या बाजूला ठेवायच्या. पहिलाच पान असल्यामुळे हा लावताना थोडा त्रास होतो आपल्याला, कारण सारखं हाताला चिकटतं, त्यामुळे थोडासा त्रास वाटतो. पण दुसरं जेव्हा आपण करतो ना तेव्हा नंतरची पानं ठेवताना अजिबात त्रास होणार नाही. आणि अशा प्रकारे लावून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं आहे सगळीकडनं पीठ. तुम्ही जर अशा बोटाच्या साईडनं साहाय्याने जर तुम्ही केलं ना तर एक साईड व्यवस्थित असं जाड किंवा पातळ न लागता व्यवस्थित सगळीकडनं आपल्याला हे पीठ लागतं, म्हणजे बेसन पीठ लागतं. आणि आता आपण दुसरं पान जे ठेवतो ना त्याचं दुसरं म्हणजे तोंडाचा भाग वरती आणि बाकी खालचं देठाकडचं खाली, असं एक इकडनं तिकडनं अशी पानं, पण फक्त शिराच वरती ठेवायची आहे. जे शिरांवाला भाग आहे ना ते सगळ्यांची वरतीच ठेवायचे आहे. सगळंच आपण अशा पद्धतीने करून घेऊया, सगळ्यांना व्यवस्थित असं लावून घेऊ.
आता आपल्या सर्व पानांना मस्त असं बेसन पीठ लावून झालेलं आहे. आता आपण हे जे फोल्ड करून घ्यायचे दोन्ही साईड, मग आयताकार आपला तयार होणार आहे, पण दाबून दाबून घ्यायचं आहे आणि रोल तयार करायला घ्यायचा आहे. असंच गोल गोल घट्ट असं दाबत दाबतच करायचं, कारण की ह्याच्यात पीठ मस्तपैकी असं लावून झालेलं आहे, ते पोकळ राहायला नको आणि आपली वडी अजिबात तेलामध्ये सुटायला नको किंवा कापताना सुद्धा तुटायला नको, म्हणून दाबून घ्यायचं. आणि जे राहिलेलं बेसनपीठ असेल ते सुद्धा वरच्या बाजूला जिथे आपलं बेसनपीठ नसेल तिथे असं साईडनं लावून घ्यायचं आहे. म्हणजे कसं होईल, बेसनपीठ व्यवस्थित लावल्यामुळे अजिबात सुटणारसुद्धा नाही. तर इथे मी सर्व असे लावून घेतलेत आणि पहा मस्त असे दाबून दाबून घेतलेली आहे ही वडीची वडी, पण म-, मस्त दिसत आहे पहा, चमक अगदी उत्तम दिसत आहे. आणि त्याला आपण वरून तेलसुद्धा लावायचं आहे पानांना.
इथे पहा मस्त असं वडीचं हे तयार झालेलं आहे गोळा. तर आता हे गार व्यवस्थित झाले आणि पहा किती कडक झालेलं आहे. तर आता आपण हे मस्तपैकी असं कापून घ्यायचं आहे. तर कापताना सुरीला थोडंसं अगदी तेल लावून घेतलंय मी, म्हणजे अजिबात तुटायला नको किंवा चिटकायलाही नको. तर आता आपण कापून घेऊया. पहा मस्त अशी कापली जात आहे. इथे कापून घ्यायचे सगळे अशाच. पहा किती मस्त अशी तयार झालेली आहे आपली वडी. सगळ्याच अशा मी कापून घेते.
आता आपण कढई ठेवलेली आहे. तेल एकदम मस्त अशी कडकडून गरम करून घ्यायचं आहे. जसं वाफा निघेल ना इतकं कडकडीत करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण वडी सोडून घ्यायची आहे. मस्त अशा खरपूस भाजून घेणार आहोत, तळून घेणार आहोत आपण. पहा मस्त असं तळून घ्यायचे आहेत ह्या. पहा तेलामध्ये सोडल्यानंतर सुद्धा त्या व्यवस्थित तळल्या जात आहेत, सुटत नाहीयेत आपल्या. तेव्हा मस्त अशा तळल्या जात आहेत, मस्त अशा आपल्या तळल्या जात आहेत. इथे पहा मस्त अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. सुंदर अशा तळून झालेल्या आहेत, चवीला सुद्धा अप्रतिम झालेल्या आहेत. आणि आता आपण
मोडून पाहूया किती लेहर सुटलेत. पहा मस्त असे झालेली आहे आपली अळूवडी तयार. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल नक्की करा. साईडची बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. ही रेसिपी.